तुम्ही कधी विचार केला आहे का, आज आपल्याला जो महाराष्ट्र दिसतो तो नेमका कसा घडला? आपले विचार, आपली संस्कृती आणि आपली सहिष्णुता याचा पाया कुठे रचला गेला? आज आपण एका अशाच क्रांतीबद्दल बोलणार आहोत ज्याने महाराष्ट्राला फक्त धर्मच नाही तर जगण्याची एक नवी दिशा दिली. ही क्रांती म्हणजे संत चळवळ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही चळवळ का सुरू झाली, संतांनी काय शिकवले आणि या चळवळीने महाराष्ट्राच्या इतिहासावर आणि वर्तमानावर कोणता अमिट ठसा उठवला. 13व्या शतकातील महाराष्ट्र ही वेळ होती प्रचंड अस्थिरतेची. राज्यकर्ते, जमीनदार आणि पुरोहित यांच्या शोषणाखाली सामान्य माणूस अक्षरशः पिचून गेला होता. संपत्तीची विषम वाटणी, जाती जातीमध्ये असलेली दरी आणि कर्मकांडाचा वाढलेला बोजा हे असे दिवस होते जिथे माणूस माणूस म्हणून जगण्याऐवजी फक्त त्याच्या जाती आणि व्यवसायाने ओळखला जात होता. समाजातील हीच निराशा आणि दुःख पाहून एका नव्या विचाराचा जन्म झाला. या विचाराने लोकांना साधेपणाने जगण्याचा मार्ग दाखवला. महाराष्ट्रातील संत चळवळ ही भागवत धर्माचीच एक शाखा बनली आहे. हा धर्म प्रेम, भक्ती आणि विठोबाच्या उपासनेवर आधारित होता. यात कोणताही कर्मकांडाची गरज नव्हती. फक्त शुद्ध मनाने देवाची भक्ती करायची हाच त्याचा मूळ गाभा होता. संत चळवळीने याच विचाराला पुढे नेले. त्यांनी शिकवले की देव मंदिरात नाही तर आपल्या हृदयात आहे. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही महागडी पूजा किंवा विधी करण्याची गरज नाही. फक्त शुद्ध भक्ती आणि प्रेम पुरेसे आहे. या संतांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून माणसाला जवळ आणले. संत चोखामेळा म्हणाले, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा. ऊसाचा आकार वाकडा असला तरी त्याचा रस गोडच असतो. त्याचप्रमाणे माणसाची जात महत्त्वाची नाही तर त्याचे विचार महत्त्वाचे आहेत. या चळवळीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती पुरोहितशाही विरुद्धचा उठाव होता. पारंपरिक पुरोहित वर्ग धर्म आणि ज्ञानावर स्वतःचा अधिकार मानत होते. ते संस्कृत भाषेचा वापर करून सामान्य लोकांना देवापासून दूर ठेवत होते. संतांनी हे सगळे नियम बाजूला सारले. त्यांनी लोकांना त्यांच्याच भाषेतून म्हणजेच मराठीतून सोप्या पद्धतीने धर्माची शिकवण दिली. त्यांनी कर्मकांडाला विरोध केला आणि देवभक्तीचा सोपा मार्ग सर्वांसाठी खुला केला. ही चळवळ म्हणजे पुरोहितशाही विरुद्धचा एक मोठा उठाव होता, ज्याने धर्माला सामान्य लोकांच्या जीवनाचा भाग बनवले. या सर्व संतांचे प्रेरणास्थान होते पंढरपूर. विठोबाच्या भक्तीने त्यांना एकत्र आणले. पंढरपूर केवळ एक तीर्थक्षेत्र नव्हते तर ते या संत चळवळीचे केंद्र बनले. इथे कोणताही भेदभाव नव्हता. सर्व लोक एकत्र येत आणि भक्तीचा आनंद घेत.
संत चळवळीने समाजाला एकसंध केले. त्यांनी मराठी भाषेतून अभंग आणि कीर्तने गाऊन लोकांना एकत्र आणले. यातूनच मराठी भाषा समृद्ध झाली आणि जनमानसामध्ये ज्ञानाचा प्रसार झाला. या चळवळीने लोकांच्या मनात स्वाभिमान निर्माण केला. त्यामुळे पुढे छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या नेत्यांच्या स्वराज्य स्थापना करण्याची प्रेरणा मिळाली. कारण संतांनी लोकांना माणूस म्हणून लढायला शिकवले होते. आजही महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, प्रत्येक घरात संतांचे विचार आणि शिकवण देते. ही चळवळ केवळ धर्माची नव्हती, तर ती सामाजिक क्रांतीची सुरुवात होती. संत चळवळ हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक असा अध्याय आहे ज्याने आपल्याला फक्त देव नाही तर माणुसकी शिकवली. आजच्या जगातही आपल्याला संतांच्या शिकवणीची खूप गरज आहे, कारण ती आपल्याला पुन्हा एकदा एकत्र येण्याची आणि माणुसकी जपण्याची आठवण करून देते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.